नमस्कार. भूमी पारितोषला म्हणत असते, पारितोष सर खरंच thank you, कारण तुम्ही माझ्या सांगण्यावरून का होईना पण ती डील कॅन्सल केली नाही. तेव्हा पारितोष अवस्थी म्हणतो, हो खरं सांगायचं तर मलासुद्धा माझ्या मित्रासोबत काम करायचंच होतं, पण त्याचं वागणं बोलणं मला खरंच खूप त्रासदायक वाटायला लागलं होतं. म्हणूनच अशा माणसासोबत काम करणं मला खरंच आवडलं नसतं आणि जमणारसुद्धा नाही हो. पण भूमी मॅडम तुम्ही म्हणालात म्हणून फक्त मी त्याच्यासोबत काम करायला तयार झालो. तेव्हा भूमी बोलते, पारितोष सर खरं सांगू का तुम्हाला, आकाश सर तसे नाही आहेत, ते खूपच चांगले आहेत, माणसं जपणारे आहेत, त्यांना सुद्धा भावना आहे, तुम्ही प्लीज समजून घ्या त्यांना, ते इतरांना मदत सुद्धा करतात, त्यांना काळजी वाटली असेल म्हणूनच कदाचित त्यांनी माझ्यासाठी तुमच्या विरोधात स्टँड घेतला. तेव्हा लगेच पारितोष सर बोलतात, भूमी मॅडम मी तुम्हाला एक विचारू का, मला असं सारखं सारखं का वाटतं की तुमचं आणि त्या आकाश महाजन यांचं काहीतरी नातं आहे? तेव्हा भूमी खूपच ओशाळल्यासारखी होते, तिला काय बोलावं तेच समजत नसतं, ती खूपच घाबरते, तिला घाम फुटतो. त्यावेळेला पारितोष सर म्हणतात, अगं अहो बोला ना भूमी मॅडम, तुम्हाला किती घाम फुटला? ठीक आहे तुम्ही नका सांगू, पण वेळ भेटेल तेव्हा मात्र मला सांगा, कारण हा प्रश्न मला सारखा सारखा पडलेला असतो. हे ऐकून भूमीला खूपच काळजी वाटत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश रागिणीला बोलतो, खरं सांगायचं तर रागिणी आत्या फक्त आणि फक्त भूमीमुळे मी गप्प आहे. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, म्हणजे म्हणजे पारितोषला ही माहितीच नाही का की ती भूमी आकाश महाजन आहे? तेव्हा आकाश बोलतो, नाही ना, उगाच पारितोष हजार प्रश्न विचारेल, भूमीला सुद्धा तिथे प्रश्न विचारण्यात येतील. भूमी मॅडम तुम्ही जर का आकाश महाजन यांच्या बायको आहात तर तुम्ही या ऑफिसमध्ये का काम करता? आणि भूमीला खरं सांगायचं तर आता कामाची खूपच आवश्यकता आहे. तेव्हा रागिणी बोलते, हे बघ आकाश, काहीही झालं तरी भूमी जे काही वागते ते खूपच चुकीचं आहे. आज मला तुझं हे वागणं पटलं नाही. खरं तर तू स्वतः पारितोषला सांगायला पाहिजेस की भूमी तुझी बायको आहे, तू त्याच्यापासून हे सत्य लपवलंस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, रागिणी आत्या प्लीज जाऊ दे, कशाला उगाच हे करतेस? त्याच वेळेला रागिणी बोलते, आकाश अरे कसं जाऊ दे, भूमीने तर तुझ्याजवळ अर्धी प्रॉपर्टी मागितलेस म्हटल्यावरती भूमीला काळजी करायची गरजच नाही. भूमीला जर का पैसा पाहिजे असेल तर आहे ना तिच्याजवळ.
आणि राहिला प्रश्न त्या पारितोषला सांगायचं की नाही, ते पहिल्यांदा तू खरं खरं सत्य सांगून टाक. जर का त्या भूमीला समजलंच उद्या तू सांगितलंस तर आपण काय करायचं ते बघूच, पण पारितोषशी आता खोटं बोलू नकोस. हे बघ आकाश, उगाच त्याच्या मनात उगाचच गैरसमज निर्माण व्हायचा आणि तो समजा उद्या जाऊन भूमीच्या प्रेमात वगैरे पडला तर विचार कर आकाश, केवढा मोठा घोटाळा व्हायचा. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आत्या तू बरोबर बोलतेस, पण काही झालं तरी भूमीच्या विरोधात मी जाणार नाही. भूमीला जर का पारितोषपासून सगळं सत्य लपवायचंच असेल तर मी लपवून ठेवणारच, कारण मी स्वतःहून ते सत्य सांगणार नाही. कारण भूमीसुद्धा मुद्दामूनच लपवते असं नाही ना, काहीतरी कारण आहे म्हणून ती लपवत असेल. इकडे रागिणी मात्र पारितोषला फोन करते आणि रागिणी पारितोषला म्हणते, काय पारितोष सर तुम्ही खरं तर तुम्हाला माणसांची किंमत पाहिजे, खरं तर तुम्हाला माणूस एका क्षणात ओळखता आला पाहिजे, पण तुम्हाला मात्र अजिबात माणूस ओळखता येत नाही. तेव्हा पारितोष सर म्हणतात, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? त्यावेळेला पारितोष बोलतो, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय रागिणी मॅडम ते स्पष्टपणे बोला. तेव्हा लगेच रागिणी बोलते, स्पष्टच बोलायचं झालं तर ऐका, खरं सांगायचं तर मला पूर्णपणे समजलंय की तुमच्याजवळ तुमचे क्लायंट खोटे बोलतात. हे ऐकून पारितोष बोलतो, नाही, माझ्याजवळ माझा क्लायंट खोटं बोलूच शकत नाही, माझा पूर्ण विश्वास आहे, कारण माझे क्लायंट कधीच माझ्याशी खोटं बोलणार तर नाहीच. मी त्यांची सगळी चौकशी करून घेतो आणि मी घरातल्या माणसांसारखं अगदी त्यांना प्रेमाने जपतो, त्यामुळे प्रश्नच येत नाही. तेव्हा रागिणी बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, आताच तुम्ही आकाश महाजन यांच्यासोबत डील पक्की केली, कोणाच्या सांगण्यावरून? त्या भूमीच्याच ना. पण तुम्हाला माहिती आहे का भूमी नक्की कोण आहे? भूमीला आकाशबद्दल एवढा पुळका का? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, अहो असं काय बोलताय तुम्ही, तुम्ही बोलताना विचार करत नाही आणि एखाद्या स्त्रीबद्दल असं तुम्ही कसं काय बोलू शकता, स्वतः सुद्धा तुम्ही एक स्त्री आहात. त्यावेळेला लगेच पारितोष असं बोलल्यावर रागिणी बोलते, एक मिनिट, मी कुणाबद्दल काय बोलते आणि काय नाही हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, पण मी जे बोलते ना ते खरंच बोलणार आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवा. खरं सांगायचं तर त्या भूमीला आकाशबद्दल पुळका आहे, कारण ती भूमी आकाश महाजन आहे. भूमी ही महाजनांच्या घरची सून आहे आणि आकाश महाजन यांची बायको आहे. हे ऐकताच पारितोषच्या हातातील मोबाईल खालीच पडतो. तेव्हा मात्र रागिणी मोठमोठ्याने ओरडत ओरडत असते, पारितोष कुठे गेलात तुम्ही, अहो ऐकताय ना? तेव्हा मात्र पारितोष फोन उचलतो आणि बोलतो, तुम्ही काहीही सांगाल आणि मी विश्वास ठेवायचा? तेव्हा रागिणी बोलते, अहो मी त्यांची आत्या आहे, मी का खोटं बोलेन आणि माझ्याच घरच्या सुनेबद्दल खोटं बोलताना मला काहीच वाटणार नाही का?
जरा विचार करा तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, हे जर का खरं असेल तर भूमी महाजन यांना माझ्या प्रश्नांना उत्तराला सामोरं जावंच लागेल. तेव्हा मात्र रागिणी बोलते, ते आता तुमचं तुम्ही बघा, पण खरं सांगायचं तर आकाश महाजन यांची बायको जर का कोणी असेल तर ती भूमीच. हे ऐकून पारितोष एकदम चक्रावलेला असतो. आकाश लगेच पारितोष मोबाईल बाजूला ठेवतो आणि मोठ्याने भूमी आतमध्ये या अशी हाक मारतो. तेव्हा भूमी आत आलेली असते. त्याच वेळेला पारितोष बोलतो, भूमी तुमचं खरं खरं नाव काय मला सांगा, मला ते नाव जाणून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय झालं सर, तुम्ही असं का विचारताय? तेव्हा लगेच भूमी असं बोलल्यावर पारितोष बोलतो, मी सांगतोय तेवढं फक्त मला सांगा. तेव्हा भूमी बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा पारितोष बोलतो, मला तुमचं खरं नाव ऐकायचं आहे, तुमच्या नवऱ्याचं नाव ऐकायचं आहे. मी बोलते, पारितोष सर काय झालंय, तुम्हाला माझ्या नवऱ्याचं नाव का ऐकायचं आहे? तेव्हा पारितोष सर बोलतात, खरं सांगायचं तर आज मला तुमच्याजवळून खरं सत्य ऐकायचंच आहे आणि ते सत्य ऐकल्याशिवाय मी तुम्हाला इथून कुठेही जाऊ देणार नाही. तेव्हा भूमी बोलते, नाही सर, मी माझ्या नवऱ्याचं नाव तुम्हाला सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच पारितोष सर म्हणतात, अच्छा, म्हणजे तुम्ही आकाश महाजन यांची बायको आहात हे सत्य माझ्यापासून लपवत आहात. तेव्हा भूमी त्यांच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला पारितोष बोलतो, सांगा भूमी मॅडम सांगा, तुम्ही आकाश महाजन यांच्या पत्नी आहात का? माझ्याशी खोटं बोलू नका. माझ्याशी जर का खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मात्र मी माफ करणार नाही. आधीच तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात. एवढा आकाश माझा मित्र आहे तरी सुद्धा त्यांनी मला हे सत्य सांगितलं नाही. तेव्हा भूमी बोलते, हो, आकाश महाजन यांचीच बायको आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, का भूमी, तुम्ही माझ्यापासून हे का लपवलं? तुम्हाला माझ्यापासून हे लपवावंसं का वाटलं? तेव्हा भूमी बोलते, खरं सांगायचं तर हा निर्णय सर्वस्वी माझा होता. या निर्णयामध्ये आकाश याचा काहीच दोष नाही. खरं तर आकाश स्वतः हे सर्व सांगायला तयार होता, पण मीच हे सत्य लपवून ठेवलं, कारण मला इथे नोकरी करायची होती. उगाचच मी भूमी आकाश महाजन आहे म्हणून मला काहीतरी तुमच्याकडून अपेक्षित आहे असं नाही. तुम्ही जे काम सांगाल ते सर्व काम मी करायला तयार होते आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. तुम्हाला जर का खरंच माझ्याबद्दल काही वाटत असेल तर प्लीज असा विचार करू नका. तेव्हा पारितोष मोठ्याने ओरडतो, एक मिनिट, माझ्या ऑफिसमध्ये थांबायची तुम्हाला गरज नाही. माझ्याशी जे खोटं बोलतात त्यांनी इथून चालतं पडायचं. त्यांनी जर का इथे थांबण्याची काही गरज वाटली तरच मी बघेन, नाहीतर आता तुम्ही चालताच पडा, माझ्या समोर थांबूच नका. आणि हो, तुमचं रिझाईन लेटर सुद्धा द्या, मला तुम्ही इथे नकोच आहात. तेव्हा भूमी बोलते, सर प्लीज असं नका करू, समजून घ्या ना. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, नाही, समजून घेण्याची वेळ गेली, आता मात्र मला तुम्हाला समजून घ्यायचं नाही, तुम्ही प्लीज इथून निघून जा आणि परत तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र चांगलाच धक्का भूमीला बसलेला असतो आणि भूमीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि भूमी तिथून निघून आलेली असते. तिने आकाशला फोन केलेला असतो आणि आकाशला बोलते, आकाश तू असं का केलंस, तू पारितोषला का सांगितलंस की मी तुझी बायको आहे? तेव्हा पारितोष हा शब्द ऐकताच आकाश बोलतो, एक मिनिट भूमी, मी पारितोषला फोन केला नव्हता. आता जर का हे सर्व तुला माझ्यावरती किंवा आत्यावरती घालायचं असेल तर घाल, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला ऑलरेडी सांगितलेलं की सत्य सांगितलं पाहिजे, पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोषचं वागणं योग्य होतं का? त्यांनी भूमीला समजून घ्यायला पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.